मकर राशी. कुटुंब आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून दिवस चांगला जाईल. अनुभवी व्यक्तींच्या योग्य सल्ल्याने तुमची समस्या सुटणार आहे. घरी एखाद्या शुभ कार्यक्रमाची योजना आखली जाईल. यावेळी विचारपूर्वक घेतलेला निर्णय तुमच्या दैनंदिन दिनक्रम बऱ्याच प्रमाणात व्यवस्थित करेल. तरुणांनी वाईट सवयी आणि संगतीपासून दूर राहावे, अन्यथा त्याचा तुमच्या काम करण्याच्या क्षमतेवर परिणाम होईल. कधीकधी जास्त कामाचा ताण तुम्हाला चिडचिडे बनवू शकतो. तुमचे काम इतरांसोबत शेअर करायला शिका आणि धीर धरा. तुमचा व्यवसाय योजना अंमलात आणण्यासाठी हा चांगला काळ आहे. हे बदल तुमच्या व्यवसायाला एक नवीन दिशा देतील. तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी दिशा निर्देशे योग्यरीत्या व्यवस्थित करा. पती पत्नीमधले चांगले सामंजस्य राहील. तरुणांनी हे लक्षात ठेवले पाहिजे की विरुद्ध लिंगी व्यक्तीमुळेही बदनामी होऊ शकते. त्वचेची ॲलर्जी टाळण्यासाठी प्रदूषित आणि गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळा. बदलत्या हवामानामुळे स्वतःची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. सर्जनशील कामात वेळ जाईल. तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही पूर्ण कराल. उत्साह तुमच्या विजयाचे कारण असेल. तुम्ही तुमच्या मुद्द्यांशी कोणालाही सहमत करू शकाल. तुम्ही सकारात्मक ऊर्जेने काम पूर्ण कराल. आपण स्वप्नांना वास्तवात बदलू शकतो. तुम्हाला आर्थिक लाभ होतील. तुम्ही घर बांधण्याचे काम सुरू करू शकतात. कुटुंबातील सदस्यांकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. पदोन्नतीची शक्यता आहे. प्रकल्पावर काम होऊ शकते. पूर्ण सहकार्य तुम्हाला आज मिळू शकते. प्रेमाच्या बाबतीत तुम्ही थोडे भावनिक होऊ शकतात. भावनांच्या भरात कोणताही निर्णय घेऊ नका. तुमच्या भावना दुखावल्या जाऊ शकतात. विचारपूर्वक तुम्ही पुढे जा. आज तुमचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य खूप चांगले असेल. शिस्तबद्ध कार्यशैलीमुळे तुम्ही शारीरिक आजारातून आज बरे होऊ शकतात. तर मित्रांनो, हे होते आजचे मकर राशीचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.